मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
प्रभाग क्रमांक 9 मधून शिवसेनेतर्फे आकाश पवार यांची निवडणुकीची तयारी. श्रमिकनगर, शिवाजीनगर, ध्रुवनगर असा समाविष्ट असलेला प्रभाग क्रमांक 9 मधून शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेकडून सामाजिक कार्यकर्ते तथा शिवसेनेचे नाशिक पश्चिम विधानसभा समन्वयक श्री आकाश पवार यांनी निवडणुकीची तयारी केली आहे. येणाऱ्या नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये नव्याने प्रभाग रचना होणार आहे. 28 ऑगस्ट रोजी ही प्रभाग रचना नागरिकांना समजेल. मात्र प्रभाग कोणताही झाला तरी शिवाजीनगर, श्रमिकनगर, ध्रुवनगर या परिसरातून शिवसेनेकडून उमेदवारी करून निवडणूक लढण्याची तयारी करीत असल्याचे आकाश पवार यांनी सांगितले. आकाश पवार यांनी मोठ्या प्रमाणात या परिसरात युवकांचे संघटन केले आहे. परिसरामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर तसेच श्रीराम जन्माष्टमीचा मोठा कार्यक्रम श्री आकाश पवार यांनी घेतला होता. नागरिकांच्या सुखदुःखामध्ये आकाश पवार हे नेहमी सहभागी होतात. प्रभागाचे निश्चित धोरण तयार करून विकासासाठी आपण प्रयत्नशील असणार असल्याचेही श्री आकाश पवार यांनी सांगितले. आकाश पवार यांनी शिवसेनेच्या माध्यमातून मोठे काम या प्रभागात उभे केले आहे. महायुतीच्या उमेदवार सौ सीमाताई महेश हिरे यांना निवडून आणण्यासाठी आकाश पवार यांनी या प्रभागामध्ये चांगल्या प्रकारचे नियोजन केल्याचेही त्यांनी सांगितले. येणाऱ्या नाशिक महापालिकेत आपण निवडणूक लढणारच आणि जिंकणारच असा निश्चय त्यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी बांधला आहे. त्यामुळे येणाऱ्या नाशिक महापालिकेत शिवाजीनगर, ध्रुवनगर, श्रमिकनगर या भागातून आकाश पवार हे निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत, असे त्यांच्या मित्रपरिवाराने सांगितले आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.